HM GHATMATA NEWS.
मिरजेतील लक्ष्मी मार्केट परिसरात महात्मा गांधी उद्यानालगत गिऱ्हाईक कोणाचे यावरून दोन बांगडी विक्रेत्या भावांमध्ये जोरदार हाणामारी झाली. हाणामारीचे घटनेने काही काळ तणाव पसरला. पोलिसांनी घटनास्थळी येऊन सर्वांना तेथून पांगवले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, गांधी उद्यान बाहेरच्या फुटपाथवर बांगडी विक्रेते व्यवसाय करतात. अल्ताफ मनेर, कलावती मंदिरजवळ, मालगाव रोड, मिरज आणि त्यांचा सख्खा भाऊ शाबुद्दीन मनेर, सतारमेकर गल्ली, मिरज हे दोघे सख्खे भाऊ बांगडी विक्रीचे काम मार्केटमध्ये करतात. दोघांचा व्यवसाय शेजारी शेजारी आहे. रात्री 9च्या सुमारास बांगडी भरण्यासाठी आलेल्या महिला गिऱ्हाईक कोणाचे यावरून दोन्ही भावात वाद झाला. वादाचे रूपांतर एकमेकांवर हल्ल्यात झाले. दोन्ही भाऊ एकमेकांवर तुटून पडले. लोखंडी पाईप, काठी, फळी, काचेचे ग्लास यांनी एकमेकांना मारहाण सुरू केली. शाबुद्दीनचे डोके आणि कपाळ यांना जबर मार बसल्याने डोके फुटले. याच दरम्यान तेथून जाणाऱ्या दोन्ही पोलिसांनी अल्ताफ आणि शाबुद्दीन यांना भांडणापासून रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघांनी पोलिसांवर धावून जाण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनी शहर पोलीस ठाण्याला फोन करून जादा कुमक मागवली. पोलीस फाटा काही क्षणात दाखल झाला. शाबुद्दीन याला उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले, तर अल्ताफ याला पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे नेले. रात्रीच्या वेळी घडलेल्या घटनेने घबराटीचे आणि पळापळीचे वातावरण पसरले होते. या मारामारीच्या प्रकारामुळे परिसरात भीती पसरली होती.
HM GHATMATA NEWS.